नमस्कार मित्रांनो, देवमाणूसमधला अध्याय नऊ नोव्हेंबर भागामध्ये जामकर चोराला खूप मारत असतो आणि विचारतो, बोल का मारलंस माधुरीला? चोर रडत म्हणतो, कोण माधुरी? साहेब खरं सांगतो, मला कुणी माधुरी माहीत नाही. पण आता ते जामकर त्याची अवस्था खूप वाईट करतात. बायका आर्याला म्हणतात, आर्या मॅडम झालं काम, येऊ का आम्ही? आर्या म्हणते, अरे हो, आज तुमचा पगार आहे, हा घ्या. त्या बायका निघून जातात. तेवढ्यात आवाज येतो, आर्याजी येऊ का आतमध्ये? आर्या म्हणते, गोपाळजी तुम्ही? पहिले गोपाळला बघून तिला खूप आनंद होतो, पण ती स्वतःला सावरते आणि म्हणते, तुम्ही इथे? तुमचं काही काम होतं का? गोपाळ म्हणतो, म्हणजे काही काम असेल तरच येऊ शकतो का? आर्या म्हणते, खरं तर तुम्ही कधी येऊ शकता, पण तुमच्या बायकोला नाही आवडलं तर? गोपाळ म्हणतो, आर्याजी तुम्हाला अजूनही शंका आहे का? अहो माझ्या आयुष्यात काय चाललं ह्याने लालीजीला काही फरक पडत नाही. माझ्या आयुष्यात एवढी उलथापालथ चालू असताना लालीजी त्यांच्या बॉयफ्रेंडला भेटायला गेल्यात. आपला माणूस सोबत असूनही नसल्यासारखं, याचं दुःख काय असतं ना ते तुम्हाला नाही सांगू शकत आर्या मॅडम. जगाला असं वाटतं हा किती सुखी माणूस आहे, बघणाऱ्याला असं वाटतं हा किती आनंदी माणूस आहे, याच्या बायकोचं याच्यावर किती प्रेम आहे, असं तुम्हाला पण वाटतंय ना? पण तुम्हाला माहीत नाही मी किती दुःखी माणूस आहे. तो आता बरंच काही बोलतो आणि म्हणतो, माझं असं कुणीच नाही ज्याच्या खांद्यावर डोकं टेकून मी शांतपणे रडू शकतो. आर्या पुढे जात म्हणते, गोपाळजी तुम्ही सावरा स्वतःला. आता गोपाळ लगेच तिला मिठी मारतो. आता आर्या गोंधळून जाते, त्याला पकडावं की नाही हे पण तिला कळत नाही. तो आता बाजूला होऊन म्हणतो, सॉरी आ, ते जरा मी जास्तच इमोशनल झालो आणि म्हणून. आर्या म्हणते, ठीक आहे, पण गोपाळजी तुम्ही स्वतःला सावरा. गोपाळ म्हणतो, आपल्या मैत्रिणी तुम्ही आनंदाचे जे दोन क्षण दिले ना ते मी आयुष्यभरही विसरू शकत नाही. आता काय गोपाळचं नाटक चालूच असतं. तेवढे आर्याचा मोबाईल असतो, ती आता फोन घेते. एकजण म्हणतो, मी तुमचं तूप वापरलं, माझं हॉटेल आहे आणि आमच्या हॉटेलसाठी तुम्हाला ऑर्डर द्यायची आहे. आता आर्याला मिळणारी ऑर्डर खूप मोठी असते. तिला एवढा आनंद होतो. ती हो काहीच हरकत नाही, तुम्ही सांगा ना तुम्हाला कधी हवं आहे तूप? तिला एवढा आनंद होत असतो. ती फोन ठेवते आणि ते, गोपाळजी गोपाळजी मला खूप मोठी ऑर्डर मिळाली आहे. गोपाळ म्हणतो, अरे वा, तुम्हाला अशा खूप साऱ्या ऑर्डर मिळू द्या. आर्या म्हणते, thank you Gopalji. मोबाईलवर हौसा आणि ऋत्विक गेम खेळत असतात. गाईचा आवाज येतो. हौसा म्हणते, आज्जे ही गाय किती हंबरायली ग. ऋत्विक म्हणतो, हा सकाळी तिने तुझं तोंड बघितलं असणार. ती म्हणते, ए ऋत्विक बरं चल आपण तिला खायला टाकूया. आप्पा म्हणतात, ए बसा खाली, त्या गाईकडं कुणीही जायचं नाही. फुलाबाई म्हणते, अहो एवढं काय पोरांवर ओरडताय? आप्पा म्हणतात, अगं ती गाय बिथरली आहे, पोरांच्या पोटात शिंगबिंग मारले तर? फुलाबाई म्हणते, होय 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 बरोबर आहे, मी टाकते आ.
आपा म्हणतात बस खाली, तिकडं कुणी बी जायचं नाही. आजी म्हणते काय रे, तिला काय उपाशी ठेवायचं वे, तू काय तिकडं काही पाहिलं बिलं की काय? रणजी म्हणते आता ग बाया. फुलाबाई म्हणते अहो सांगा ना, का नाही जायचं? आपा म्हणतात ए मला कुणी प्रश्न नाही विचारायचे, अगं ती गाय मलाच धावून आली म्हणून म्हणतोय. गोपाळ आता मंग्याच्या दुकानावर येतो. जिथे आणि मंग्या म्हणतात गोपाळ माफ कर बरं का, त्या दिवशी चुकून आम्ही. गोपाळ म्हणतो अरे सोडा ना आता, विसरलोय मी, तुम्ही पण विसरा. जित्या म्हणतो खरंच लेका गोपाळ, तू खरंच देव माणूस आहे. तेवढ्यात पत्रकार झुंजार येतो आणि सांगत असतो की त्या दिवशी रात्री काय काय घडलं. लकी म्हणतो चला मग, यावर चाप असतो. आता सगळे जातात, पण गोपाळ म्हणतो ओ झुंजार पत्रकार, काय तुम्ही एवढीशी बातमी झाली आणि झाले खुश. अहो बातमी कशी पाहिजे, पोलीस स्टेशनमध्ये टाचणी पडली ना तरी त्याच्या आवाजाची बातमी झाली पाहिजे. आता गोपाळ त्याला खूप फुगवतो. तो म्हणतो ठीक आहे मग. गोपाळ म्हणतो एक काम करा, जी काय बातमी असेल ना मला येऊन सांगा, मग मी आयडिया देतो. मग काय तुमचं नाव गावात, शहरात, महाराष्ट्रात, बाहेर, बाहेरच्या देशात, अगदी आफ्रिकेत होणार. झुंजार पत्रकार म्हणतो ठीक आहे मग, मी जामकरच्या सगळ्या बातम्या तुला सांगतो. रात्री आजी म्हणते रंजे पाणी आण गं. रणजी म्हणते बाई आता मी लय थकले. आता दोघींचं चालू असतं, तेवढ्यात लाली येते. रणजी म्हणते अगं बाई लाली आली की. फुलाबाई म्हणते काय गं लाले आली का, कशी ग तुझ्या आईची तब्येत? लाली म्हणते अजिबात चांगली नाही. पण रणजी फुलाबाईला खुणवते. फुलाबाई म्हणते काय गं लाले, तुझे वडील भेटले का? लाली म्हणते होय, पण त्यांच्याकडे बघवतही नाही. आता फुलाबाई धीर देते आणि जाणार, तेवढ्यात रणजी म्हणते फुलाताई. फुला म्हणते काय गं लाले, तू पैसे दिलेत का? लाली म्हणते कुठून देणार, असं वाटलं होतं या घरातून काहीतरी मदत होईल. रणजी म्हणते नाही दिले वय, आम्हाला तर वाटलं दिले असशील. आता लाली धावतच रणजीकडे जाते आणि म्हणते कुठून देणार? फुलाबाई म्हणते अगं असं वाटलं गोपाळकडून घेतले असतील. आता लाली रडत चांगलीच उरकवते. मंग्याने दिप्या दारू प्यायला लागतात, तेवढ्यात जामकर येतात आणि म्हणतात वा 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 वा, अगदी मस्त चालू आहे सागर संगीत, अगदी मस्त चालू आहे जिथल्या तिथं. तुम्हाला बघितलं की काळजाला खूप बरं वाटतं. आपला ग्रुपच आहे अमर, अकबर, अँथनी, पांडुरंग. मंग्या म्हणते बघा जामकर, आता आम्ही तुम्हाला काहीच सांगणार नाही. जामकर विचारतात काय झालं? जित्या म्हणतो काय झालं काय काय झालं, आमच्याकडून गोपाळबद्दल तुम्ही सगळी माहिती काढली. जामकर म्हणतात अजिबात नाही, ती सगळी माहिती इन्स्पेक्टर जामकरनी काढली आहे. मी एकदम साधा माणूस आहे, तुमचा मित्र मार्तंड जामकर. आता मात्र जामकर पुन्हा एकदा दोघांनाही गुंडाळतो. तेवढ्यात कुत्रं ओरडायला लागतो. जामकर म्हणतात ही कुत्री का ओरडतायत?
जित्याने मंग्या म्हणतात, त्याला भूत दिसलं असणार. जित्या म्हणतो, कुत्री, मांजरी, गाय, जनावरांना सगळं दिसत असतंय, मग काय लागतेत बोंबलायला. जामकर म्हणतात, ती गाय अशीच हंबरते, ती मला काहीतरी सांगायचा प्रयत्न करते. दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये म्हणतात, चला मला गाय बोलवते. त्या दिवशी मला म्हणली थांबा जामकर थांबा, पण मी नाही थांबलो. सदा म्हणतो काय? जामकर म्हणतात चला. सदा म्हणतो काय? गाय यांना म्हणली थांबा थांबा. आप्पा झोपलेले असतात. माधुरी येते आणि गळा दाबते. आता ते किंचाळत उठतात. फुलाबाई म्हणते, अहो काय झालं, वाईट स्वप्न बघितलं का? आप्पा म्हणतात, ए झोप. सकाळी गोपाळ बाहेर येतो आणि लाली चहा देऊन जाते. आप्पा त्याला खुणावतात, जवळ येऊन बस. गोपाळ जातो आणि म्हणतो, काय झालं आप्पा? ते म्हणतात, अरे त्या माधुरीच्या बॉडीचं काहीतरी करावं लागणार. रात्री आली आणि छाताडावर बसली. तो म्हणतो, काही पण आप्पा, तुम्ही तिचा लई विचार करताय. तेवढ्यात फुलाबाई म्हणते, काय म्हणले माधुरीबद्दल? आप्पा म्हणतात, आम्ही कुठं नाव घेतलं? अय तुझे कान वाजतेत, जा घरातले कामं बघ. फुलाबाई म्हणते, नाही तुम्ही माधुरीबद्दलच बोलत होता. गोपाळ म्हणतो, नाही गाई, माधुरीबद्दल नाही, आजीबद्दल म्हणत होतो. लाली विचार करते, आत्याबाई म्हटल्या म्हणजे माधुरीबद्दलच बोलत असणार. पण रंजी काय गप्प बसत नाही आणि चिडवत म्हणते, काय गे लाले, दे की मला पैसे. अगं सावत्र असली म्हणून काय झाली, मी पण तुझी सासू आहे. काय बाई लोकांच्या सुना लग्न झाल्यानंतर काय काय आणतात, पैसे दागिने, आणि आमची सून आली हात हलवत, असं गावातले लोकं म्हणतील. दे की मला पैसे, नंतर देऊन टाकील. लाली मनात म्हणते, हिला आत्ता अद्दल घडवली नाही ना, ही अंगलट यायला बसली. ती आता उकळतं कालवण एका वाटीत घेते आणि म्हणते, रंजी आत्या मीठ बरोबर हाय की नाही बघा की. आणि मुद्दाम रंजीच्या पायावर वाटी सांडते. आता रंजी किंचाळायला लागते, ओ आत्या, फुलाताई. आता सगळेच धावत येतात, पण लाली मात्र इमोशनल ड्रामा करते. गोंधळ चालू असतो तेवढ्यात आवाज येतो, दोन बायकाचे देशमुख आहेत का? आप्पा म्हणतात, आता हा कशाला आला इथं? आजी बाहेर जाते. जामकर म्हणतात, आहा आदरणीय सायरा बानू, चेहऱ्यावर टवटवी एकदम, ग्लो इन the face. आजी लाजत म्हणते, ईश काहीतरीच आपलं. आप्पा येऊन म्हणतात, आता का आला तिथं? तुम्ही एक काम करा ना, आमचं अख्खं खानदान पोलीस स्टेशनमध्ये न्या, म्हणजे तुम्हाला रोज रोज यायची गरज नाही वाटणार. जामकर म्हणतात, कल्पना उत्तम आहे, पण तुर्तास अंमलात आणता येणार नाही आहे. आप्पा म्हणतात, मग कशापायी आला इथं? ए सुद्या, तुला काय लाजबीज वाटते की नाही? रोज रोज पोलीस घरी घेऊन येतो. सदा म्हणतो, आप्पा मी माझी ड्युटी करतोय.
आप्पा म्हणतात, ए तू कधी भुरटा चोर तरी पकडला का आणि ड्युटी करतोय? जामकर म्हणतात, चिडू नका, दोन बायकावाले देशमुख, चिडू नका. आज मी इथं चौकशी करायला नाही आलो. आप्पा म्हणतात, मग इथं पाहुणचाराला आलात तुम्ही? अरे, दिवाळीचं उरलं सुरलं फराळ असेल ना, टाका यांच्या पुढं. जामकर म्हणतात, फराळ नकोय मला. ती गाय हंबरते किती दिवस झाले, तिच्याकडं कुणाचं लक्ष नाही. आता मात्र सगळेच हादरतात. जामकर म्हणतात, तिला काय म्हणायचंय, काय सांगायचंय, तिच्याशी कुणी बोलत नाही. तुम्ही आपापसात बोलत नाही, किमान गाईशी तरी बोला. मला गाईशी बोललं पाहिजे. आप्पा म्हणतात, गाईची चौकशी? अरे तू पोलीस आहे की गुराचा डॉक्टर? मी तुला गाईकडे जाऊ देणार नाही. जामकर म्हणतात, इन्काउंटर करील, गोळ्या झाडील, पोलिसांच्या कामाच्या मध्ये यायचं नाही. गंमत केली मी, गंमत, अशी गंमत करत असतो अधूनमधून. आता आप्पा जामकरला अडवायचा खूप प्रयत्न करतात, पण जामकर काय ऐकत नाही आणि बरंच काही बोलतात. आता मागच्या दाराला सगळे पोलीस आणि घरातील. जामकर गाईजवळ जातात आणि म्हणतात, बरं तुला काय बोलायचं होतं आता बोल. मागच्या वेळेस तू म्हणली जामकर थांबा, पण मी नाही थांबलो. आजी म्हणते, हिने नक्कीच काहीतरी पाहिलंय आणि मी सांगते ना, ह्या मुडद्यानेच काहीतरी केलं असणार. जामकर गाईला म्हणतात, बोल तू. बरं, हं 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 इथे तो होता का? बरं बरं. रणजी म्हणते, बाई आत्या, खरंच यांना गाईच्या मनातलं कळतं की काय? आजी म्हणते, गप ग तू. आप्पा म्हणतात, खरंच यांना कळतं की काय? जामकर चाऱ्याजवळ जातात आणि म्हणतात, ए बाजूला सरक, आय कॉन्टॅक्ट. आणि गाईला विचारतात, इथं इथं खांदायचं का? आता काय खरंचच हंबरते. जामकर म्हणतात, दोन बायकाचे देशमुख, गाय सांगते इथंच खांदा. गोपाळ टेलर, गाय सांगते इथंच खांदा. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.